उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार. झेंडा मराठीच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेला दीड आठवडा आपण सगळेच जण गणरायाच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत खूप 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 उत्साहात, आनंदात मग्न होतो. आज ज्यावेळेस गणरायाचं आगमन झालं तेव्हापासून आपण सातत्याने फक्त आणि फक्त गणपती बाप्पाचा विचार करत होतो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गणपती बाप्पाकडे आपल्या भरपूर मागण्या होत्या आणि गणपती बाप्पाने यातल्या बऱ्याचशा मागण्या आपल्या पूर्ण कराव्यात, किमान पुढच्या वर्षी येण्याच्या अगोदर ह्या आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकाचीच इच्छा आहे. आणि त्याचमुळे गणपतीचं आगमन हे प्रत्येकाला घराघरामध्ये, मनामनामध्ये हवं हवंसं वाटत असतं. गणपती ही बुद्धीची देवता. गणपती कोणत्याही आनंदाच्या उत्साहाच्या क्षणी, उत्सवाच्या क्षणी पहिला पूजला जातो.
आणि त्यामुळेच गणपतीचं आपल्या सर्वांकडेच, सर्वांमध्येच एक अनन्यसाधारण महत्व आहे. गणपतीची शेकडो नावं आहेत, जसा त्याचा आकार तशीच त्याची नावं, आणि त्यामुळेच आपल्याला गणपती निराकार निर्गुण अवस्थेतला मनामनामध्ये भावतो. गणरायाचं आगमन झालं आणि तेव्हापासून प्रत्येक दिवशी काहीतरी वेगळं पाहायला मिळत होतं. भक्तांचा उत्साह तर ओसंडून जात होता. तर कुठे महाराजा होता, कुठे सम्राट होता, कुठे कौटुंबिक गणराय हेही सगळ्यांना आमंत्रित करत होते. आणि त्याच्यामुळेच ह्या संपूर्ण मुंबई शहरातच नव्हे, संपूर्ण आपल्या देशामध्ये एक उत्साहाची लाट आली होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, केवळ महाराष्ट्रात किंवा मुंबईतच गणपतीचं आगमन होतं असं नाही, तर भारतातल्या सर्व राज्यांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात गणपतीचं आगमन होत असतं. भारतातच कशाला, देश विदेशातही गणपतीचं आगमन होत असतं. जिथे जिथे मराठी माणूस आहे, जिथे जिथे मराठी अस्मिता टिकून आहे, त्या प्रत्येक घरात गणपतीचं आगमन मोठ्या थाटात झालं. गणपतीच्या पाठोपाठ गणपतीच्या गौरीचंही आगमन झालं. गौर आली आणि जणू काही माहेरवाशीनच घरी आली अशाच पद्धतीने तिचं स्वागत झालं. दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचा आला तो अनंत चतुर्दशीचा दिवस. संपूर्ण मुंबई शहरात, पुण्यात, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, कोल्हापूरमध्ये जी जी शहरं, जी जी गावं होती तिथे सार्वजनिक गणेशोत्सवाचा तो शेवटचा दिवस होता. भक्तांचे डोळे पाणावलेले होते. दहा दिवस आपला प्रिय सखा आपल्या सोबत होता, आपल्याला उत्साह देत होता, त्याला निरोप देण्याची वेळ आली. ह्या निरोपाच्याच वेळी पुन्हा एकदा पुढल्या वर्षी लवकर या. झेंडा मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि गणेशोत्सवापासून सुरू झालेल्या या नव्या सर्व उत्सवांसाठी अधिकाधिक उत्साह यावा, तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण व्हावी, याच आमच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.